नमस्कार, अ, हे आहेत Garud sir, D N S coaching classes, Gangakhed road, Parbhani चे संचालक. गेल्या वीस वर्षापासून गणेश उत्सवात अनेक वेगवेगळे उपक्रम राबवण्याचे कार कार्य गरुड सर व विद्यार्थी विद्यार्थी कृती समिती यांच्यामार्फत केले जाते. तसेच दोन हजार पंचवीसचा गणेश उत्सव हा गेले नऊ दिवस झाला आगळ्या वेगळ्या उपक्रमात डी एन एस कोचिंग क्लासेसमध्ये सुरू आहे, वेगवेगळ्या स्पर्धा. तर तसेच हा गणेश उत्सव आणि कसा आगळा वेगळा करता येईल अ, व अजून त्यात काय मॉडिफिकेशन करता येईल हे गरुड सर आपल्याला सांगतील.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय सर्व विद्यार्थ्यांना. की मागच्या वीस वर्ष झालं आपण आपल्या डी एन एस कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून अप्रतिम असे उपक्रम राबवतो. विषय असा आहे की गणेशाच्या आगमनापासून ते गणेशाच्या विसर्जनापर्यंत आपलं मुलांचं दहा दिवस प्रचंड अभ्यासाचं नुकसान होतं, हो की नाही मुलांना? या दिवसांमध्ये आणि त्यातले त्यात विशेष करून गौरी आव्हानाच्या वेळात तीन दिवस, मग हे जे मुलांचं होणारं नुकसान आहे, कारण प्रथम सत्र परीक्षा लागलीच येतात, मग आम्ही दहा दिवस पोरांचं नियोजन करतो. जसं की आम्ही पहिल्या दिवशी पोरांच्या निबंध स्पर्धा घेतल्या, त्याच्यानंतर रायटिंग स्किल घेतलं, त्याच्यानंतर विज्ञानाचे काही सिद्धांत रूल्स घेतले, गणिताचे स्क्वेअर्स, त्याच्यानंतर तुमचे गणिताचे पाढे, त्याच्यानंतर सूत्र, अशा वेगवेगळ्या संकल्पना दहा दिवस शैक्षणिक उपक्रम. बरं, याचबरोबर मुलं बोर होऊ नयेत म्हणून आणखी सांस्कृतिक कार्यक्रम असतात, खेळ असतात, जे की वादविवाद स्पर्धा वगैरे. आणि मग याच दृष्टिकोनातून आज आम्ही पूर्ण आमचा आजची जी सुट्टी आहे, ईदची सुट्टी आहे, तर या सुट्टीची पूर्ण उपाययोजना कशी, त्याचा वापर कसा करून घ्यावा म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी प्रेरणा आहे अठरा तास अभ्यासाची, ती प्रेरणा घेऊन आम्ही यावर्षी बारा तास स्टडी सर्कल राबवलेला आहे. आणि आमचे स्टुडंट्स, अभिमानाची गोष्ट आहे की सकाळी आठ पासनं आता संध्याकाळी आठ वाजता आहेत, आमचे हे स्टुडंट्स आठ बारा कंप्लीट बारा तास अभ्यासाला बसलेले आहेत. त्यांचं एकदा आपण प्रचंड टाळ्या वाजवून स्वागत करूया. याचा उद्देश असा की मुलांचा गणेशोत्सव ठीक आहे, सण उत्सव आपण हिंदू बहुजन लोकांनी करायलाच पाहिजे, आपली संस्कृती आहे, परंतु या दरम्यान अभ्यासाचं नुकसान टाळण्यासाठी हे शैक्षणिक उपक्रम आम्ही घेत असतो. याच्यामध्ये आमचे काही विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून दोघं जण आहेत, त्यांच्याशी आपण बोलू शकता.